हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना बावीस ऑगस्टला या दिवशी दर्श पिठोरी अमावस्या आहे, तर या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. तर हा श्रावण महिना संपण्या अगोदर कोणत्याही परिस्थितीत पतीने आपल्या पत्नीला ही एक भेट वस्तू द्यायची आहे, कारण श्रावण महिन्यात या गोष्टींचा मान आहे आणि श्रावण हा संपूर्ण महिना भगवान शिवांच्या पूजेसाठी समर्पित असतो. श्रावण सोमवार हा खूप पवित्र महिना मानला जातो आणि या दिवशी सर्वजण उपवास करतात आणि भगवान शिवांची पूजा करतात. असं मानलं जातं की श्रावण सोमवाराचा उपवास केल्याने सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना या आपल्या पूर्ण होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच श्रावण सोमवाराचं व्रत स्त्रियांनी केलं तर त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते, कारण या श्रावण महिन्यामध्येच माता पार्वतीने कठोर तपश्चर्या व्रत करून भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करून घेतले होते आणि म्हणून श्रावण महिन्यात येणारे सोमवाराचं व्रत हे अखंड सौभाग्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. या श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही सेवा करतो, जे काही उपाय करतो त्याचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर श्रावण महिना संपण्या अगोदर प्रत्येक पतीने आपल्या पत्नीला ही एक भेटवस्तू द्यायची आहे. ही भेटवस्तू दिल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते, तसेच पतीची दिवसेंदिवस प्रगती होत असते. घरातील सर्व दोष अडचणी जाऊन सुखाचे दिवस प्राप्त होतात. तर अशी कोणती वस्तू पतीने आपल्या पत्नीला भेटवस्तू म्हणून द्यायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, श्रावण महिना संपण्या अगोदर प्रत्येक पतीने आपल्या पत्नीला ही एक भेटवस्तू जी आहे तर ती आवर्जून द्यायची आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी ही भेटवस्तू जी आहे तर ती देऊ शकता आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोमवारच्या दिवशी दिली तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी ही भेटवस्तू देऊ शकता. आता ही भेटवस्तू आपल्या पत्नीला का द्यायची आहे तर ते सुद्धा तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर पहा, पत्नीला भेटवस्तू देणं म्हणजे एक प्रेम आणि आदर करण्याचा एक सुंदर मार्ग आहे आणि त्यामुळे आपल्या नात्यामध्ये नवीनता टिकून राहते, दोघांमधले संबंध जे आहेत तर ते अधिक दृढ होतात.
भेटवस्तू मग ती लहान असेल किंवा मोठी असेल, पत्नीला ती खास असण्याची एक भावना देत असते. जेव्हा तुम्ही तुमच्या पत्नीला ही भेटवस्तू देता तेव्हा तुम्ही तुमच्या पत्नीबद्दल भावना व्यक्त करत असता आणि त्यांना तुमच्या आयुष्यात किती महत्त्व आहे हे त्यांना समजत असतं आणि त्यामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये उत्साह, प्रेम हा टिकून राहतं. आता बरेच पुरुष आपल्या बायकोला जेव्हा लग्नाचा वाढदिवस असेल किंवा बायकोचा वाढदिवस असतो किंवा अॅनिव्हर्सरी असते तर तेव्हा पती आवर्जून आपल्या पत्नीला गिफ्ट देत असतो. पण श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही ही एक वस्तू तुमच्या पत्नीला भेट वस्तू म्हणून दिली तर तुमचं आयुष्य जे आहे तर ते संपूर्णपणे बदलून जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. तुमची कितीही अडलेली कामं असतील तर ती शंभर टक्के पूर्ण होतील. जर तुमच्या पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. आणि बघा, घरातील जी स्त्री असते तर ती लक्ष्मी समान मानली जाते. जेव्हा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये तुमच्या पत्नीला ही भेटवस्तू देता तेव्हा तुमच्या घराकडे साक्षात देवी लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आपल्या घरातील दरिद्रता, गरिबी ही कायमची निघून जाते आणि पतीला प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होत असतात किंवा मिळत असतात. आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक पतीने आपल्या पत्नीला हिरव्या बांगड्या ज्या असतात तर त्या भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. मग यामध्ये तुम्ही तीन तीन हिरव्या बांगड्या दिल्या तरीही चालतील, सहा दिल्या तरीही चालतील किंवा एक डझन दिल्या तरी सुद्धा चालेल. कारण हिरव्या बांगड्यांना सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि या हिरव्या बांगड्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी खूप शुभ मानल्या जातात. हिरवा रंग हा निसर्गाचा, समृद्धीचा आणि नवनिर्मितीचा प्रतीक मानला जातो. जेव्हा स्त्रिया श्रावण महिन्यामध्ये आपल्या हातात हिरव्या बांगड्या घालतात तेव्हा हिरवा रंग हा निसर्गाचा, समृद्धीचा आणि नवनिर्मितीचा प्रतीक मानला जातो. जेव्हा स्त्रिया श्रावण महिन्यामध्ये आपल्या हातात हिरव्या बांगड्या घालतात तेव्हा हिरवा रंग हा शांत आणि सकारात्मक ऊर्जा देत असतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती जी आहे तर ती टिकून राहत असते. स्त्रियांच्या आरोग्यासाठी, संततीच्या सुखासाठी आणि पतीच्या उत्तम प्रगतीसाठी हिरव्या बांगड्या या अत्यंत शुभ मानल्या जातात. आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक पतीने आपल्या पत्नीला हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. आणि शक्य असेल तर हिरव्या बांगड्या तुमच्या हाताने तुम्हाला पत्नीला तुमच्या पत्नीच्या हातामध्ये तुम्हाला घालायच्या आहेत. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे जोडवी. श्रावण महिन्यामध्ये चांदी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक जण चांदीची खरेदी आवर्जून करत असतात. आणि म्हणून धार्मिक मान्यतेनुसार जर पतीने आपल्या पत्नीला चांदीची जोडवी जर गिफ्ट म्हणून दिली तर पती पत्नीचे नाते हे दृढ होते आणि अखंड सौभाग्य लाभत असते. आणि जेव्हा स्त्रिया ही जोडवी आपल्या पायामध्ये परिधान करतात तेव्हा त्यांच्या शरीरामध्ये थंडावा मिळत असतो, त्यामुळे त्यांचं मन देखील शांत राहत असतं आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते.
चांदीची जोडवी ही जमिनीतील पोलर ऊर्जा आपल्या शरीरापर्यंत पोहोचवत असते, ज्यामुळे महिलांच्या शरीरामध्ये एक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे महिलांना प्रसन्न वाटतं आणि त्यांच्यातील नकारात्मक ऊर्जाही कमी होते आणि त्यामुळे आपल्या घरात होणारे वादविवाद, क्लेश, भांडणं जे आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतात. स्त्रियांच्या पायातली जोडवी असते तर ती चंद्राचं प्रतीक मानली जाते आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये जो पती आपल्या पत्नीला जोडवी भेटवस्तू म्हणून देतो त्या घरामध्ये आर्थिक चणचण ही कधीच भासत नाही आणि त्या पुरुषाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये आपल्या पत्नीला जोडवी ही भेटवस्तू आवर्जून द्यायची आहे आणि शक्य असेल तर ही जोडवी सुद्धा तुम्हाला तुमच्या हातानेच तुमच्या पत्नीच्या पायामध्ये सुद्धा घालायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे पैंजण. आता पैंजण तुम्ही ही भेटवस्तू म्हणून आपल्या पत्नीला देऊ शकता. लग्नानंतर परिधान केल्या जाणाऱ्या दागिन्यांमध्ये पैंजणाला खूप महत्त्व आहे. तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा मुलीच्या लग्नामध्ये पायामध्ये जोडवी आणि पैंजण ही आवर्जून घातलं जातं. पैंजण जे आहे तर ते एक महत्त्वाचा अलंकार मानला जातो आणि पैंजण चांदीचं जे परिधान केल्यानंतर मनावरती नियंत्रण राहतं आणि मानसिक शांती जी आहे तर ती मिळत असते. आणि या पैंजणाच्या आवाजाने स्त्रियांच्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि ज्या घरातील स्त्री जी आहे तर ती सकारात्मक विचार करते त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे दोष जे आहेत तर ते राहत नाहीत आणि त्या घराची दिवसेंदिवस प्रगती होत असते. आणि जेव्हा श्रावण महिन्यामध्ये पती आपल्या पत्नीला पैंजण ही भेटवस्तू देतो तेव्हा पतीला साक्षात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो आणि त्या पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होत असते. तर या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये आपल्या पत्नीला भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. आता तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या तीनही वस्तू ज्या आहेत तर त्या भेट म्हणून देऊ शकता, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही या तीनपैकी एक जरी भेटवस्तू दिली तरी सुद्धा चालेल, त्याचे तुम्हाला खूप चांगले फायदे बघायला मिळतील. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जेव्हा तुम्ही ही भेटवस्तू आपल्या पत्नीसाठी घेणार आहे तेव्हा तुमच्या हाताने त्यांना परिधान करायचे आहे आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.